आज आपण खमंग खुसखुशीत वेगळ्या प्रकारचे असे झटपट बनवून होणारे थालिपीठ बघणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होते. तर आज आपण करणार आहोत आचारी थालिपीठ. अगदी झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. काही गोष्टी जर घरात तयार असतील तर हे थालिपीठ अगदी सहज पटकन बनवून तयार होते. बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. तर हे थालिपीठ जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आचारी थालिपीठ तयार करण्यासाठी इथे मी परातीमध्ये साधारण अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलंय. तर अर्धा कप ज्वारीचं पीठ घेऊन झालं की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. अतिशय सुंदर होतात हे थालिपीठ, झटपट बनवून तयार होतात. तर आता व्यवस्थित ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून झालं की यामध्ये काय करायचं ना, इथे माझ्याकडे घरी तयार केलेलं आंब्याचं लोणचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, कोणतंही लोणचं तुम्ही यामध्ये वापरू शकता, पण लिंबाचं शक्यतो नका वापरू, आंब्याचंच घरी केलेलं लोणचं वापरा, त्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर काय करायचं ना, यामधलं आपल्याला कैरीच्या फोडी घ्यायच्या नाही आहेत किंवा लोणच्याच्या फोडी नाही घ्यायच्या, फक्त त्याचा खार घ्यायचा आहे. तर साधारण 2 चमचे खार यामध्ये मी घालून घेतेय. तुम्हाला कितपत आवडेल त्या हिशोबाने यामध्ये खार घालून घ्यायचा. बघू शकाल इथे तुम्ही भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आणि व्यवस्थित आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने छान असं दाबून दाबून आणि पिठाला संपूर्ण हा खार चोळून चोळून आपल्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने असं केल्यामुळे थालीपीठाची चव अतिशय सुंदर लागते. तर हा खार व्यवस्थित आपल्याला चोळून चोळून या पिठासोबत मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आता हा खार व्यवस्थित पिठाला चोळून झाला की आता काय करायचं ना, यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे आपल्याला. कांदा घातल्याने अतिशय चव सुंदर उतरते, त्यामुळे कांदा अजिबातही स्किप करू नका. मस्त. तर आता कांदासुद्धा पिठासोबत व्यवस्थित मिक्स करून झालाय. तर यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ह्याचा एक सैलसर गोळा मळून तयार करायचा आहे. तर बघू शकाल थोडं थोडं पाणी घालून ह्याचा सैलसर गोळा मळून घेतेय. मस्त. तर बघू शकाल छान असा सैलसर गोळा मळून तयार केलेला आहे. अजिबातही घट्ट गोळा मळू नका, नाहीतर थालीपीठ थापण्यास अवघड पडते. तर आता यामधून छोटे छोटे गोळे घ्यायचे. तुम्हाला कितपत थालीपीठ मोठं हवंय छोटं हवंय त्या हिशोबाने हे गोळे काढून घ्यायचे. तर हा गोळा हातावरती एकसारखा करून घ्यायचा. तर आता थालीपीठ थापायला घेऊयात. मी डायरेक्ट तव्यामध्ये हे थालीपीठ थापून घेतेय. तव्यामध्ये साधारण एक पळीभर, छोटी एक पळीभर तेल घालायचं आणि व्यवस्थित तव्याला लावून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने.
आणि आता काय करायचं, हा गोळा घ्यायचा आणि शक्य होईल तेवढं पातळ थालीपीठ यावरती थापून आपल्याला तयार करायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हात लावायचा आणि हे थालीपीठ छान असं पातळसर थापून घ्यायचं. हे बघा, तुम्ही सुती कापडावर केलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा तुमच्याकडे जर पॉलिथिन असेल, प्लॅस्टिक असेल त्याच्यावर केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता छोटे छोटे छिद्र करून घ्यायचे, जेणेकरून आपण ह्यामध्ये तेल सोडल्यानंतर थालीपीठ खरपूस भाजलं जातं. आता हा तवा गॅसवरती ठेवूयात आणि मीडियम आचेवरती एक साईड शेकून घेऊयात. आता वरची थोडीशी साईड सुकायला सुरुवात झाली की बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये या छिद्रांमध्ये थोडं थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचे. असं केल्याने थालीपीठ छान खरपूस भाजण्यास मदत होते. तर एक साईड व्यवस्थित शेकून झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे थालीपीठ कडा सोडवून घेऊन छान असं पलटवून घेऊयात. आहा, जबरदस्त काय सुरेख रंग आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता दुसऱ्या साईडने सुद्धा छान व्यवस्थित शेकून घेऊयात. आता पलटवून घेतलं की या छिद्रांमध्ये परत एकदा थोडं थोडं तेल घालायचं. मस्त. आता ही साईड सुद्धा छान व्यवस्थित शेकून घेऊयात. आता ही साईड सुद्धा छान भाजून झाली की परत एकदा पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख रंग आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय चवीला हे थालीपीठ सुंदर होतं, कारण यामध्ये आपण लोणचं घातलेलं आहे ना, त्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर आता बघू शकाल छान असं अलटून पलटून हे थालीपीठ कुरकुरीत खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. बघू शकाल छान सोनेरी रंगावरती हे थालीपीठ भाजून झालेलं आहे. आता एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हे थालीपीठ काढून घ्यायचं, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाते आणि सॉगी होत नाही. मस्त. तर इथे आपलं आचारी थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे. दह्यासोबत खाऊ शकता, अतिशय दह्यासोबत हे थालीपीठ सुंदर लागतं, झटपट बनवून तयार होतं. जरूर हे आचारी थालीपीठ अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. तोपर्यंत बाय बाय.